नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत भद्रावती तहसीलमधल्या एका छोट्याशा गावामध्ये, ज्याचं नाव आहे गोरजा. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत की गावामध्ये किती रोजगाराची समस्या उद्भवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बनून राहा या ब्लॉगमध्ये. चला सुरू करूयात. धन्यवाद. मित्रांनो, अवघ्या थोड्याच वेळात गाव येणार आहे गोरजा गाव आणि आम्ही तुम्हाला सर्वे करून दाखवणार आहोत की बेरोजगारी किती वाढत झालेली आहे आणि सरकारने याच्यावर आता लक्ष द्यायला हवे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला हर एक ठिकाणी जाऊन, प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला संपूर्णपणे दाखवणार आहोत की रोजगारासाठी किती लोक संघर्ष करत आहेत. तर मित्रांनो, बनून राहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, गाव आलेलाच आहे, गावात प्रवेश घेत आहोत आम्ही. तहान खूप लागलेली आहे मित्रांनो, हा इतका ऊन लागत आहे आणि चंद्रपूर जिल्हा म्हटलं तर तुम्हाला माहितच आहे तापमान किती जास्त आहे. आणि आम्ही गावामध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. सर्वात आधी बघूयात एखादी शॉप आणि तिथे आपण पहिलं आपण पाणी पिऊयात, पाणी पिऊयात. मित्रांनो, शॉप दिसत नाही इथे. पण इथे एक शॉप दिसत आहे, पण ते सुद्धा बंदच दिसत आहे. तर मित्रांनो, आम्ही दुकानात आलो होतो, पण दुकान बंद असल्यामुळे आम्हाला समोर जावं लागत आहे. पण तुम्ही गाव बघू शकता, गावाचे रस्ते बघू शकता, किती छान वळणदार असे रस्ते आहेत, नागमोडी रस्ते. आम्हाला दुकान मिळत नाही मित्रांनो, शॉप दिसत नाही, पाणी प्यायचं आहे, खूप तहान लागलेली आहे. काका, दुकान वगैरे नाही का एवढ्या इकडे दाखव. पाणी प्यायचं होतं, मिळेल का? बॉटल मिळेल? नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही पोहोचलेलो आहोत भद्रावती तहसीलच्या गोरजा या गावामध्ये आणि गावातील गावकरी मंडळी गावामध्ये बसलेले होते आणि आम्ही त्यांच्याशी संभाषण करण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत. तर आम्ही आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरे देऊ आणि गावातली समस्या काय आहे रोजगाराबद्दल ते पण आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊ. चला, नमस्कार मित्रांनो, मंडळींनो.
नमस्कार.
तर कसे आहात तुम्ही?
आम्ही बेरोजगार आहोत.
नाही, म्हणजे तुम्ही कसे आहेत आताच्या सध्याच्या स्थितीत, म्हणजे तुमचं वातावरण कसं आहे गावातलं?
सध्याचं आमच्या गावात वातावरण म्हणजे मुख्य धंदा शेती असल्यामुळं नाही का, काय शेतीचे काम करत आहे.
हम्म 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 हम्म. शेती आहे तुमच्याकडे?
हम्म.
सर्वजण शेतीच करता का?
हो हो.
नाही, काही जण शेती
आता काही शेती, काही मजुरी करते.
हम्म हम्म.
काही का आपले बेरोजगार म्हणजे काही बकऱ्या राखते,
बेरोजगार.
हा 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 नाही, आपला तर सर्वात आधीपासूनच आपला म्हणजे व्यवसाय शेतीचाच आहे.
बकऱ्याचा धंदा आहे.
पण आता जे आहे ना, आपली जी पिढी आहे, सगळेजण नोकरीच्या मागे लागत आहेत. तर नोकरी सगळ्यांना भेटत आहे का?
नाही.
आता तुमचे सगळे मुलं असतील, मुलं मुली असतील, ते शिक्षण घेत असतील, तर त्या सर्वांना नोकरी लागली का?
नाही लागली.
नाही लागली. तर माझं फक्त तुम्हाला एवढंच सांगणं आहे की त्यांना नोकरी का नाही लागली, तुम्ही म्हणजे असं का त्यांच्यासाठी नाही केले की त्यांना नोकरी नाही लागली. तुमच्यासारखं माझी बी मानसिकता होती की मलाही नोकरी करायची आहे, सेटल्ड व्हायचं आहे, सक्सेस व्हायचं आहे. पण जेव्हा मी त्या दलदलीमध्ये उतरलो कॉम्पिटिशनच्या, तेव्हा मला असं निदर्शनास आलं की भाई, इथं माझ्यासारखे तर कितीतरी लोक मेहनत करत आहेत, माझ्यापेक्षा हुशार लोक आहेत, पण तरी यांना सुद्धा नोकऱ्या नाही लागल्या तर मला कसं लागेल? मी अजून वेळ आणि समय बर्बाद करण्यापेक्षा, वेळ आणि पैसा खराब करण्यापेक्षा मी माझी स्वतः जर्नी स्टार्ट केली आणि हा छोटासा एक बिझनेस टाकला. हा बिझनेस काय म्हणते, आपल्याला शिक्षण घेऊन पैसा कमवता येते. हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
लहानच्याकडे द्यायचं.
तर मंडळींनो, तुमच्या सगळ्याकडे एक छोटासा पॉम्पलेट आहे. तर हा
उलटा काऊन पकडलं तू?
एका रोजगार संदर्भात पॉम्पलेट आहे. आज आपण सर्व विद्यार्थी, युथ, आपण सगळेजण नोकरीच्या मागे धावत आहोत. नोकरी मिळत आहे का? नाही मिळत आहे. पण तुम्ही तुमची दिशा स्वतः तय करू शकता, तुम्ही स्वतःचं मार्गदर्शन स्वतः करू शकता, एक छान स्टार्टअप करू शकता. हा बिझनेस आहे. जर तुम्ही शिक्षण घेतलं व्यवस्थित तर तुम्ही खूप मोठी अचिव्हमेंट प्राप्त करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला शिकावं लागेल, वेळ द्यावा लागेल. ठीक आहे. तर दादा, तुम्हाला काही प्रश्न आहेत का, म्हणजे बिझनेस रिलेटेड किंवा कोणतेही कामा रिलेटेड?
हो. हो, कामाबद्दल आहे.
बोला ना.
आम्ही शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी राहो का?
नाही, हे बघा आता कसं आहे.
आमचं पुन्हा एक आहे, आता जे नेपाळ ट्रेंडवर आम्ही बेरोजगार आहोत.
हम्म हम्म
आमच्या गावातले 25-30 मुलं बेरोजगार आहे. नेपाळ ट्रेंडवर तिथं गेलं तर पैसा मागते ठेकेदार, शिकून का फायदा?
हा हम्म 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 मला सांगा आता, तुमचे मुलं तिथं 20-25 जण गेले, बरोबर आहे. पण जेव्हा 20-25 जण गेले, त्यांच्यावर तर कोणीतरी आहे, तो त्यांना चालवत आहे, त्यांना रोजी रोटी देत आहे. पण मला एक म्हणायचं आहे का, आपल्याला कळलेलं आहे का आपण कोणाच्या तरी हाताखाली राहून काम करत आहोत. पण आपण कशाला करायला पाहिजे? आपण स्वतःचा स्टार्टअप करायला पाहिजे ना, स्वतःची दिशा स्वतः तय करायला पाहिजे, स्वतःचा बिझनेस स्वतः करायला पाहिजे.
पैसा पाहिजे ना पण.
पैसा लागत नाही बिझनेस करण्यासाठी, पैसा लागत नाही, डोकं लागते. तुम्ही लक्ष द्या मित्रांनो, बिझनेस करण्यासाठी पैसा लागत नाही, फक्त लागते वेळ आणि तुमचा दिमाग. जर तुमच्याकडे दिमाग असेल आणि वेळ असेल तर पैसा लागत नाही.
आता माझं दुकान टाकायचे आहे, तर पैसा कुठून येणार?
हम्म हम्म. तर आता त्या दुकानासाठी तुम्हाला बिझनेस टाकायला पैसाच लागेल, पण जर तुम्ही डोक्यानं काम केलं तर बिना पैसे लावता बी बिझनेस करता येते.
बिना पैसे लावून कसं? नाही तर लोन घ्यायला लागेल.
बिना पैसे, बिना इन्व्हेस्टमेंट लावता बी तुम्ही सगळं काही करू शकता. कसं? आज युट्यूब आहे, आज सोशल मीडिया आहे, तुम्ही तिथून शिक्षण घेऊन खूप मोठी अचिव्हमेंट प्राप्त करू शकता. त्याच्यासाठी शिकावं लागेल. आता मला सांगा, पडलेलं पुस्तक आहे खाली, बरोबर आहे. ते पडलेलं पुस्तकच कोणाचं नाही तर कोणाचं नशीब बदलवू शकते. पण मोबाईल बनवू शकते का? मोबाईलमध्ये आपण वाईट वाईट गोष्टी बघतो.
पण पुस्तकीत वाईट गोष्ट दिसणार?
नाही.
पुस्तकच आपलं नशीब आणि आपलं किस्मत बदलवू शकते. तर आपण कोणावर विश्वास करायला पाहिजे?
स्वतःवर.
स्वतःवर आणि पुस्तकींवर.
पुस्तकावर.
तर आता जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्हाला मार्गदर्शन कुठून ना कुठून भेटूनच जाणार. आता आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी आलो, जागरूक करण्यासाठी आलो. जर तुम्ही आम्हाला वेळ दिले तर आम्ही तुम्हाला खूप रित्या चांगल्या रीत्यानं बिझनेस शिकवू. घरीच बसून तुम्ही चांगला 25-30 हजार रुपये पगार कमवू शकता. वेळ द्याल?
हा, ठीक.
तर या भद्रावतीला वेळ द्या.
हां.
उद्या ऑफिसमध्ये सेमिनार आहे. जर तुम्ही सेमिनार कंडक्ट केले, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल and then you will decided तुम्हाला काय करायचं आहे.
हां.
ओके?
ओके.
ठीक आहे. अजून काही प्रश्न आहेत सर तुमचे?
नाही, नाही, नाही.
काही असेल तर तुम्ही झालेले आहेत आणि माझं MBA झालेलं आहे.
कोणत्या कोणत्या विषयी कोणत्या विषयात?
माझे.